Shirur police स्टेशनचे पोलीस निरीक्षक संजय जगताप यांनी शनिवार दिनांक 16 सप्टेंबर 2023 रोजी सायंकाळी शहरातील महत्त्वाच्या लोकांसह व पत्रकार बांधवांसह गणपती विसर्जन मिरवणूक तसेच ईद निमित्त निघणाऱ्या मिरवणुकीच्या रोडची पाहणी केली. यावेळी नगर परिषद, महसूल, महावितरणचे प्रतिनिधी तसेच ईद निमित्त निघणाऱ्या मिरवणुकीच्या रूटची पाहणी केली. यावेळी नगर परिषद, महसूल, महावितरणचे प्रतिनिधी तसेच सर्वधर्मीय प्रतिनिधी उपस्थित होते. यावेळी रस्त्यातील अडथळ्यांवर संबंधित विभागांना तशा सूचना करण्यात आल्या. याचबरोबर सोमवार दिनांक 18 सप्टेंबर रोजी मुख्य प्रशासकीय इमारतीच्या तिसऱ्या मजल्यावरील हॉलमध्ये यांच्याच संदर्भातील नियोजन बैठकीचे आयोजन गृह विभागाकडून करण्यात आले असून अप्पर पोलीस अधीक्षक मितेश गट्टे यांच्या मार्गदर्शनाखाली ही बैठक होणार आहे, अशी माहिती शिरूरचे पोलीस निरीक्षक संजय जगताप यांनी सांगितली. काही ठिकाणी होणाऱ्या कोंडीबाबत येथील स्थानिकांनीही आपला आवाजशी बोलताना काही सूचना केल्यात. याच बातमीचा प्रत्यक्ष आढावा घेतलाय आमचे विभागीय संपादक रवींद्र खुडे यांनी.
जैन मंदिर जवळ स्टेज असतो इथं हलवाई चौकात. तिथे ते नाही बांधायचं, ॲम्ब्युलन्सला रस्ता नसतो.
ॲम्ब्युलन्ससाठी रस्ता पाहिजे.
गणेशोत्सव आहे, गणेशोत्सवानंतर दसरा आहे, दसऱ्यानंतर दिवाळी येते. दिवाळीच्या त्या पिरियडमध्ये पण काय होतं, गर्दीच्या काळात आहे ना, इथं टेम्पो येतात मोठमोठे, किराणा दुकान आहे किंवा हलवाईवाले बरेच लोकांचे आहे ना टेम्पो येतात, त्याच्याने ट्रॅफिकचं प्रमाण भरपूर वाढतं मग.
काय तुमचं म्हणणं काय?
ते टेम्पो आतमध्ये नाही आले पाहिजे, आले तर एक तर सकाळी 9च्या आत घ्या किंवा संध्याकाळनंतर मग आले पाहिजे.
म्हणजे टायमिंग ठरायला पाहिजे.
हां, टाईम ठरला पाहिजे ना त्याचा.